अन्सारी साहेब, अन्सारी.
रात्री असतात, रात्री या.
अहो मॅडम, मला चुकीचा चलन आलेला आहे. मला एक गाडी अशी आहे की तिचा नंबर फक्त बारा दहा दिसत आहे आणि माझ्या गाडीचा number M H zero five C G बारा दहा असा आहे. माझी गाडीचा इन्शुरन्स हा कंप्लीट आहे. तुम्ही जी फाईन लावलेली आहे मॅडम, बघू शकता, हा तुम्ही जो फाईन लावलेला आहे त्या गाडीचा नंबर फक्त बारा दहा असा दिसत आहे, पण ही न चलान M H zero five C G बारा दहा अशा गाडीवरती आलेला आहे. आणि जर तुम्ही बघणार तर साहेबांनी विदाऊट इन्शुरन्स म्हणून असं दाखवलेलं आहे. हे असं कसं होऊ शकतं मॅडम? जर दाखवायचं म्हटलं तर ही आर टी ओमधनं मी सी सी काढून आणलेली आहे, तर माझे document M H zero five C G बारा दहा या गाडीचे पूर्ण क्लिअर आहेत. तर असा भोंगळ कारभार कसा होऊ शकतो? तर मॅडमचं उत्तर ऐका मित्रांनो. का हो मॅडम, सरांनी माझा नंबर टाकला, माझी गाडी पूर्ण ओके, फिटनेस आहे, सगळं इन्शुरन्स आहे, पण त्याच्यावरती कसं काय दिसत नाही?
ऐका ना, तो फ्रॉड पण असू शकतो ना,
हा, ते पण असू शकतं.
नाही नाही नाही, <clears throat> चालवत असेल ना तर मग आपली गाडी ओके आहे ना.
कोणी चालवत पण असेल ना त्या नंबरनं.
आपली मला काय म्हणायचं आहे,
हा, तुमची गाडी ओके आहे, पण ती नसेल काय सांगता येते का आपल्याला? तर काय माहिती, ते टाकल्यावर समजेल आता आपल्याला काय काय होतं. थांबा, ते चेक करा. तेवीस तीनशे पन्नास हो.
किती राहिले आता?
त्याचा तीस हो. हे बघ, त्यांनी भरलाय, तू भरणार आहे काय करणार आहे? पाच हजार रुपये.
पाच हजार
ते बघ, त्यांना विचार.
काय भरून गेलं?
हे बघ बघ, भरत असेल तर मग सोड.
भरून जा. मी आता सोडतोय पाचशे, नंतर गाडी चुकणार नाही.
हा, पावती दिली.
पावती दिली त्याला बघ.
आता किती राहिले त्यांना सांग. एकोणीस हजार राहिले. तेवीस हजार तीनशे पन्नास होते ना?
बघ, पाच हजार.
सॉरी, ती इम्पॉर्ट गाडी, इम्पॉर्ट गाडी इम्पॉर्ट.
माझा पूर्ण दहा वाजेपासून अजूनपर्यंतचा टाईम धंदा सोडून मी फिरतो आहे.
नाही ते तो भोका येतो ना, घास सोडून
म्हणजे साहेबांच्या एका चुकीमुळे मला मानसिक त्रास झालेला, खरं सांगतो आहे.
तुमचं बरोबर आहे, पण आता ती नेमकी सीजी का ती चुकीची गाडी का कोणती गाडी आपल्याला ते पण समजलं
मग साहेबांनी कन्फर्म करून फाईन मारायला पाहिजे.
शकता.
नाही ते नाही म्हणत आहे सर, पण पेपर तर क्लिअर दिसायला पाहिजे.
ते त्यांचं म्हणणं क्लिअर क्लिअर दिसायला पाहिजे असं त्यांचं
इन्शुरन्स संपलेलं दाखवतं याच्यात, आपला इन्शुरन्स चालू आहे.
पेपर क्लिअर आहे त्यांची.
अहो, तुम्ही बोलता ते खरी गोष्ट आहे.
हां,
तुमचा नंबर ते सेम असतं, त्या गाडी त्या गाडीवाल्याने टाकला असेल तर तुम्ही काय करू शकता?
आज आज नका बघ, आज नका बघ.
किती एका साहेबांच्या चुकीमुळं मला मानसिक त्रास झाला.
हॅलो, काय म्हणले?
शपथ, मी जेवलो नाही त्या दिवशी दुपारी.
पाठवू
फक्त आठ हजार दोनशे बघून बोललो, माणूस सहाशे रुपये कमवत नाही सर लवकर.
मी बोलतो ना, मान्य आहे, ते खरी गोष्ट आहे. तुम्ही ऐका, तुम्ही ठाण्याला जाऊन टा हे द्या कपडे
मान्य आहे मला, म्हणजे म्हणजे
कोणाकडे झालं ते झालं?
ठाण्याला.
कोणाकडे झालं ते?
हेलपटे हेलपटे मारायला लागणार.
पैसे एकदा.
मग तू तशी मग डायरेक्ट त्याच्यावर सांगायचं कंप्लेंट.
बघा, हे चलन आलेलं आहे. ठीक आहे, चलन आलेलं आहे.
मोठ्या गाड्यावर लागली ना डायरेक्ट फोन कर, पाठवून
टू व्हीलरसाठी आम्ही काय बोलत नाही, फोर व्हीलर आहे, ट्रक आहे मोठे
आणि जे चलन आलेलं आहे
हा
मोठे, त्याच्यासाठी आम्ही बोलतो.
काल काल आलं आहे. ती गाडी माझी नाही आहे, नाही आहे. ही घ्या, ही गाडी आहे, हिचं चलन आलं आहे ते.
चालेल मॅडम, thank you.
आणि माझी गाडी ही आहे,
चलन कुठं आले? अंबरनाथच आहे.
अंबरनाथचं आहे.
कल्याणला गेलो आम्ही पण अंबरनाथ.
कल्याण आर टी ओने सांगितलं, कल्याण आर टी ओने दिलं, अंबरनाथचं वरतून आलं आहे. अन्सारी सर.
मला हे कळत नाही मॅडम कुठल्या पोस्टवरती आहे, ना I card आहे ना वर्दी आहे. आपले दुसरे साहेब बघू शकता मित्रांनो, मस्त मोबाईलमध्ये बिझी आहेत दुसरे साहेब. काय टेन्शन नाही घ्यायचं, आपण कामं केले नाही केले पगार आपल्याला भेटणार आहे, टेन्शन नाही.
नऊ अकरा ही वरची तुमची आहे का?
माझी चौकोनी चौकोनी हा क्लिअर दिसते ती माझी.
क्लिअर क्लिअर आहे ती.
मागवल्या
एवढं बोलतो
भरू घेऊ त्यांची भरून.
पाच भरतात ते लोक अदालत कधी भरणार नाही.
त्यांना जमत नाही ना, महिला साहेब करू.
परत तुम्ही जाऊन तिथे स्टँडवर आउट ऑफ स्टँड तिथे लावणार, परत हे करणार.
नाही.
हा, सवय पडलेली आहे ते स्टँडच्या बाहेर रिक्षा लावायचे.
मग पुन्हा ये जा,
ठीक आहे, आता आता आम्ही सोडणार. संध्याकाळी परत दुसरी रिक्षा तिथे आहे स्टँड सोडून बाकीकडे, परत उचलून आणणार, परत इन्फॉर्म करणार आणि परत त्यांच्या पकडून घेणार.
पण पुन्हा जाम होईल. चालेल का?
हे विचार नाही करणार की मग
हा
चाळीस चाळीस
आता पकडलेलं.
ती फोर स्ट्रोक आहे सर.
घ्या भरून, भरून घ्यायची का मग?
पाच
हो घेऊ दे भरून.
ते लोक अदालत बाकी भरून घे बरं का.
चालेल. हा.
जे जुने आहे ना पवार सर, तुमचं मशीन कुठे?
हा, मी सांगतो हे प्रिंट नाही निघत, काय नाही काय नाही बोलत ते नाही समजत.
याच्यावरून भरावं. हा मी यांचं चेक करतो, तेवढं भरून घेऊ.
आठ हजार दोनशे पन्नास रुपये एका खर्च
हा एका वेळेस हा काही नाही ना, पाच हजार दोन हजार इन्शुरन्स पेपर सगळं काही सगळं.
सुशील याचे भरून घे पाच हजार.
ठीक, ओपन कर ना तू त्याच्यावर.
हम्म?
सॉल्व झाला का नाही?
किती
या.
नाही चालेल ना, कॉल भरून घे.
हे यांचं ते वेगळं आहे.
ते करताय ना?
यांचं आन्सर मेजर मी फाईन मारली, ती गाडी त्यांची नाहीच आहे. गाडी वेगळी. सांगा मला गाडी नंबर. तुझे कोणाचं लॉगिन केलंय?
हा व्हिडिओ ह्याच्यात फक्त बारा दहा एवढं क्लिअर दिसतं.
गाडी नंबर प्लेट आडवी आहे ती.
एम एच झिरो पाच ठीक आहे ना?
डी जे नाही नाही
डी झेड.
ते
ही फोर स्ट्रॉक आहे दादा तुमच्या हातातली ती
तुझी बस स्टॉप आहे तुझी.
आणि आपली टू स्ट्रॉक आहे.
बसून घ्या ना, बाकड्या उभे राहिले असे बागून एवढं जागा असून. बसा तुम्ही पण.
हा चालेल. हा जायचं ते
तुम्ही ग्रेव्ही टाकून दे ना, मोबाईलवर टाकून दे ग्रेव्ही.
थांबा, तो टाकून देईल तुम्हाला मी.
टाकलं तिथं.
तुम्ही कुठं चालवता?
कल कल्याण इकडं नाही झालं.
डोंबिवलीला, कल्याणला चालवता?
मला टेन्शन आलं ना आठ हजार बघून. रिक्षावाला पाचशे रुपये दिवसाचे कमवत नाही. खाया पिया कुछ नाही, ग्लास सोडा बारा ना.
दिवस गेला आता का?
बघू द्या, आपली असं
कल्याण आर टी ओ गेलो, हा कल्याण पोलीस स्टेशन गेलो, मग त्यांनी शोधून अंबरनाथ दिलं.
ट्रॉफिकला जायचं ना डायरेक्ट, तिथं पहिले विचारायचं कोण आहे कुठं मारलंय.
तुला माहीत पाहिजे ना.
आपल्याला माहीत पाहिजे ना, पहिल्यांदा घटना घडली ना.
सुशील, यांचा ग्रीव्हन्स ग्रीव्हन्स टाकून दे.
तर साहेबांनी पण नंबर पूर्ण का हो मॅडम, सरांनी माझा नंबर टाकला, माझी गाडी पूर्ण ओके, फिटनेस आहे, सगळं इन्शुरन्स आहे, पण त्याच्यावरती कसं काय दिसत नाही?
हा, ऐका ना, तो फ्रॉड पण असू शकतो ना,
हा, ते पण असू शकतं.
नाही नाही नाही, <clears throat> चालवत असेल ना तर मग आपली गाडी ओके आहे ना.
कोणी चालवत पण असेल ना त्या नंबरनं.
आपली मला काय म्हणायचं आहे,
हा, तुमची गाडी ओके आहे, पण ती नसेल काय सांगता येते का आपल्याला? तर काय माहिती, ते टाकल्यावर समजेल आता आपल्याला काय काय होतं. थांबा, ते चेक करा. किती भरताय तुम्ही? पाच ना?
जुनी भरून घेते जे लोक अदालतला बसणारच नाही ते.
मित्रांनो, बघू शकता हा रिक्षावाला या बिचाऱ्याचा मनामध्ये काय येत असेल, याला एवढी फाईन लावली आहे.
हा? आणि ह्यो आता आजचा जो दीड हजार मारलेला आहे ना तो कारण इम्पाऊंड केलेली गाडी हा बरं.
त्याचा चेहरा बघू शकता मित्रांनो, काय बोलावं मित्रांनो.
सातशे पन्नासचा आहे तो पण कमी नाही होणार.
दीड हजार मारते त्याला.
यांनी कोणाकडून उधारी पैसे आणले असेल किंवा कोणाकडून व्याजाने उचलले असेल, किती आत.
चार ऑनलाईन आहे.
नाही, कॅश.
चार तीनशे पन्नासच भरते, बाकीचे नाही भरते. हा, बाकीचे चार हजार तीनशे पन्नास भरते.
किती?
चालेल.
चालेल. गाडी नंबर आणि फोटो एकदा व्हेरीफाय करून घ्या. इम्पाऊंड फाईन पहिली.
घेतली मी इम्पॉर्टंट घेतली. बरोबर आहे बघा, एम एच झिरो पाच डी झेड तेहतीस सोळा, बरोबर ना?
हो.
कॅश आहे ना?
हो, कॅश.
अजून घेतली असती पण मग बसती तुमची कमी होईल ती, त्याच्यामुळे ती घेत नाही. लोक अदालतला बसते ना. घेते चार हजार तीनशे पन्नास, बाकीचे भरतील. मला चार हजार चारशे द्या, मी पन्नास देऊ तुम्हाला.
तुमच्या पहिले एकदा चेक करून घ्या कोणता कोणता आहे तो त्याच्याबद्दल लोक त्याला लावा.
तेच घे. जे लोक अदालतला न बसणार आहे ना, दोनशे दोनशे, एक सातशे पन्नास आहे आणि आत्ताच दीड हजार असा द्या.
चालेल.
डी झेड
तेहतीस सोळा. तेहतीस सोळा.
कोणते तुमचे किती होते? तीस होते ना?
वीस. अरे, एक सारखं भरावं लागेल ना.
डी झेड डी झेड टाकलं, डी झेड तेहतीस सोळा ना?
तो भरा.
मग कसं काय जास्त होते ते बरोबर. डी झेड तेहतीस सोळा बरोबर ना? डी झेड तेहतीस सोळा. हा.
एम एच झिरो पाच डी झेड तेहतीस सोळा.
हां.
प्रेमदास राठोड.
हो.
बरोबर भरला.
मग दंड जास्त आहे वाटतं त्यांच्या गाडीवर. मी याला कसं सांगितलं वीस हजार
त्याने अंदाजे सांगितलं असेल मग वीस हजार.
जास्त दंड होता.
किती होतं?
टोटल आता किती होता हप्ता? किती भरला आपण?
आता चार हजार तीनशे पन्नास, चार हजार तीनशे
चार तीनशे पन्नास.
आणि हा आपण या एकोणीस हजार रुपये.
पन्नास. तुमच्या गाडीवर तीस होतं, मला थोडं त्याच्या गाडीवर वीस आहे.
नाही, त्याच्या गाडीवर तीस.
नाही, जास्त आहे तुमच्या गाडीवर.
काय आवाज आवाज.
प- ए, पवार सर यांच्या गाडीवर
तेवीस हजार तीनशे होता. तेवीस हजार होता, तेवीस हजार.
होता
मग आता हे बघा ना, आपण चार हजार तीनशे पन्नास भरून घेतला, आउटस्टँडिंग एकोणीस हजार रुपये.
तेवीस तीनशे पन्नास होता,
किती राहिले आता?
त्याचा तीस होता.
आता प्रॉपर एकोणीस हजार रुपये.
हे बघ त्यांनी भरलाय, तू भरणार आहे काय करणार आहे? पाच हजार रुपये
पाच हजार
ते बघ त्यांना विचार.
काय भरून गेलं?
हे बघ बघ भरत असेल तर मग सोड.
भरून जा. मी आता सोडतोय पाहतो, नंतर गाडी सुटणार नाही.
पावती दिली
हा पावती दिली.
पावती दिली त्याला बघ.
आता किती राहिले त्यांना सांग.
आता एकोणीस हजार रुपये
एकोणीस हजार राहिले. तेवीस हजार तीनशे पन्नास होते ना?
हो ना, पाच हजार.
सॉरी, ती इम्पोर्ट गाडी, इम्पोर्ट गाडी इम्पोर्ट.
द्या त्या रोशन.
रोशन, काय रोशन,
त्यांचं कसं करायचं? तुमचं मशीनचं झालं ना, मशीन
सलमान
सर्व घ्या.
कोण होतं? रोशन
पावती
धर, तूच काढून आण.
बघायला.
चला, आपण गाडी रिलीज करू.
काय होतं? लय मजेत. हां, सगळे इथं टप्पा मी ब- बघतो मोबाईलवर लागला तरी जाऊन
बरं, आता मी लक्ष गेलं माझं.
लक्ष गेलं मागच्या का उठलं म्हणजे माझं लक्ष गेलं बस.
हं? बघा आम्हाला आता.
आता बसायचं नाही का? हे गाडीचं आहे ना, याच्या दुसऱ्या गाडीचा याच्या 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 लागला सेम नंबर आहे, मागचा नंबर
पन्नास, एकशे पन्नास रुपये काढायचे. केली ना? ऐक ना, चलनची प्रिंट काढा. पवार सरांना
म्हणजे इकडं ना
केली ना?
करू.
बरं.
काय झालं?
हा, अन्सारी साहेब, अन्सारी.
रात्री असतात, रात्री या.
आले या साईडला आलेच नाही.
जागा होते का नाही?
गाडी येतच नाही माझी इकडं.
काय सासवड आहे ना?
गाडीत फोटो काढून आणला मॅडम, माझी नाही येत ती.
हां,
नाही, आता गेलो नाही.
नाही
असं बाहेरून फोटो काढून आणून नाही मार मारणार फाईन कोणी.
नेलं नेलं.
हा.
फोटो काढून आणून मारणार असं थोडं होईल.
नाही, तसं नाही, चुकून तर झालं काय तरी.
अहो,
हा, असं म्हणा, फोटो काढून आणून एवढ्या वेळाने कोण फाईन मारून ते असं अलाउड आहे का?
फोन नंबर आला.
चुकत नंबर आला होता.
हा?
ते काय मागचा नंबर सेम आहे.
एक नंबर चुकीचा झाला तर
गडबड होतं ते.
पुढचं दिसतच नाही, बी जी का सी जी आहे.
त्यांनी बघितलेलं असेल हो.
नाही, त्यांनी ड्रायव्हरचं नाव पण लिहिलेलं आहे.
ड्रायव्हरचं नाव लिहायची गरज नाही, त्याच्यात ऑलरेडी नाव येतं फाईन हे करताना.
गाडीचा ड्रायव्हर मीच आहे. माझ्या नंबर जर गाडी आहे नाही,
नाही नाही, फाईन आलं त्याच्यावर कोणाचं नाव आलंय? याचं आलंय का?
फाईन ऐका, हो हो, फाईन आली ना गाडी
त्या दुसऱ्या ड्रायव्हरचं नाव आलं आहे.
अशोक कुमार,
तुमच्या नावावर जर असली तर सगळा येतो त्यात
काय माहिती कोण आहे.
अशोक कुमार नाव आहे
डिटेल येतो.
हां
तुमचं ना, अशोक कुमार.
नाही, काय झालं,
नंबर टाकले ना गाडी नंबर, तुमच्या नावावर गाडी आली- असली ना तर डिटेल येतो सर्व.
हां,
नाही काय झालं माहिती का गडबड कशी आली, गाडीचा नंबर याचा आला, याचा मोबाईल नंबर याचा आहे, नाव याचं आहे, पण जी
माझा नंबर आहे, गाडीचा नंबर, माझा नंबर.
ओ ना, तुमचं काय आडनाव बोलले?
एरंडे.
आणि ड्रायव्हरचं नाव वेगळं आहे,
एरंडे बरोबर आहे.
हां,
ड्रायव्हर इकडे आहे नाही.
अशोक कुमार ड्रायव्हरचं नाव अशोक कुमार.
त्याच्यानंतर याचं इन्शुरन्स वगैरे क्लिअर आहे, तर त्यात काय दाखवलं का इन्शुरन्स वगैरे त्याचं भरायचं आहे.
ते त्याचा इन्शुरन्स पण संपलेला दाखवतो आहे.
हां, दाखवतं असं गडबड अशी झाली. आणि याने आताच हे केलेली गाडी ना, पासिंग पासिंग झाली गाडी याची क्लिअर आहे.
आता पासिंग झालेली.
तुमची पोरे सगळं
टू स्टॉक आहे माझी.
तुम्ही ही कोणती ही पण पुस्तकच होतं.
नाही, फोर स्टॉक आहे ती, कारण की तिला पुढं लाईट दिसते बघा, पुढं लाईट दिसते ती. हे काय साईड, ही काय लाईट आहे साईडला प्लास्टिकची.
पोलीस सेंटरला आहे ना.
हां, आपल्याला लाईट नाही आहे. इथे हिला खिडकी आहे, आपल्याला नाही, आपलं प्लेन आहे दरवाजा. हा रस्ता बघा बरं कुठला आहे मॅडम, अंदाज येईल तुम्हाला रस्ता.
हो मग
याच्यात होतं ना मग
हा आहे ना,
नाही, ड्रायव्हर ड्रायव्हर
मटका चौकाचा तो रोड आहे ना?
म्हणजे अंदाज येईल
लोकल
कारण की आपली गाडी आहेच नाही ती.
पोलीस स्टेशन कुठे? ठाण्याला का?
नाव कसं आहे?
ठाण्याला.
त्या साहेबांच्या चुकीमुळं आम्हाला त्रास, किती त्रास.
नाही, ते ना सीपी काय ते फक्त नंबरचा काहीतरी असणार. तुमचा डिझेल आहे त्याचा सीपी असेल, सीपी असेल
तुमचा सी जी आहे ना, तर तिचा सी पी आहे.
आणि अन्सारी सर नाही करू शकत, त्यांनी जर केलेलं आहे.
असं नाही नाही, ते नाही करू शकत
सी जी ही सी जी आहे, तिचं वेगळं आहे.
ते एकदा फाईन गेला ना त्यांनी
आम्ही. मग ऑफिसमधूनच करतो ना ते करायचं असं, म्हणून आम्ही सगळे सगळ्या जेवढ्या सीजीच्या सीपीच्या.
ठीक आहे त्यांची ते ते
तुमच्या नंबरच्या ज्या मॅच होत्या ना सगळ्या मॅच करून पाहिजे.
म्हणजे मॅडम, आज मला माझा पूर्ण दहा वाजेपासून अजूनपर्यंतचा टाईम धंदा सोडून मी फिरतो आहे.
नाही काय ते तो भोकायचा ना खातो.
म्हणजे साहेबांच्या एका चुकीमुळे मला मानसिक त्रास झालेला आहे. खरं सांगतो ते.
तुमचं बरोबर आहे, पण आता ती नेमकी सीजी का ती चुकीची गाडी का कोणती गाडी आपल्याला ते पण समजलं.
मग साहेबांनी कन्फर्म करून फाईन मारायला पाहिजे. एकतर ज्या दिवशी फाईन आला त्या दिवशी मी गाडी चालवली नाही.
आम्ही ते आले ना संध्याकाळी,
पहिलं मी बा ब नंतर ओपन करून बघितलं. पहिलं तर मी एक तास ते डिप्रेशनमध्ये गेलो. माझी गाडी ओके.
बरोबर, एवढा फाईन आल्यावर कोणाला पण, तुम्हाला काय आम्हाला पण हे होणार.
हां,
तुमचं बरोबर आहे.
चुकीचं आहे सरांचं हे. सरांनी गाडी कन्फर्म करायची असते, मगच टाकायला पाहिजे. आणि दोन मिनटं, आणि सरांनी आणि सरांनी
नाही, मला काय म्हणायचंय, ते बरोबर तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे, पण त्या माणसाचं नाव आलं म्हणल्यावर काय वेळेस ती गाडी असू पण शकते तशी नंबरची चालत असं म्हणतो आम्ही.
नाही नाही, दोन मिनटं. गाडी नंबर काय दिला आहे तुम्ही? M H zero five C G बारा दहा. पण ही गाडी ओके क्लिअरच दिसायला पाहिजे ना पेपरमध्ये.
अहो ते नंबर तुमच्या गाडीचा नंबर ती त्या गाडीला असले
नाही नाही, मला सेम गाडीचा नंबर असला तर
हां,
तर दोन त्या गाडीला नंबर तुमचा असले तर काय काय करू शकता?
नाही ते नाही म्हणत आहे सर, पण पेपर तर क्लिअर दिसायला पाहिजे.
ते त्यांचं म्हणणं बरोबर आहे, क्लिअर क्लिअर दिसायला पाहिजे होतं असं त्यांचं.
इन्शुरन्स संपलेलं दाखवतं याच्यात, आपला इन्शुरन्स चालू आहे.
पेपर क्लिअर आहे त्यांचे,
अहो तुम्ही बोलता ते खरी गोष्ट आहे.
हां
तुमचा नंबर ते सेम असतं त्या गाडी त्या गाडीवाल्याने टाकला असेल तर तुम्ही काय करू शकता?
हां, ते नंबर तुझे टाकले गेले
हां ते
हा
ना, फाईन मारताना ते तुझे नंबर टाकला गेला असेल ना, म्हणून असं झालं ना फक्त.
हां हां ते हां हां
तुमचं त्यांचा नंबर नाही, त्या
हां, त्या
त्यांच्याकडून पण
गाडीवाल्याने यांचा नंबर टाकला असतील तर मग त्या
गाडीवर नाही, हां हां त्या गाडीवर नाही, असं बरोबर.
ऐका ना, त्यांच्याकडून पण चुकी होऊ शकते, आम्ही त्यांचं पण नाही हे करत आहे, पण
गाडीवाल्याने यांचा नंबर टाकला असतील तर मग
हां
काय वेळेस बाय मिस्टेक पण होऊ शकतं तसं, जर गाडी चालत असली तर.
कसं माहिती का, तो जरी नंबर टाकला ना तर
म्हणजे ते म्हणतात ते बरोबर,
हा
याचा नंबर टाकला तर ह्या याच्यावरती यायला नाही पाहिजे असं, बरोबर.
तुम्ही म्हणता ते आम्हाला शंभर टक्के पटलंय, तुम्ही म्हणले ना ते शंभर टक्के
हां,
हां हां तेच म्हणतो आहे बारा
पटलंय का बरोबर होऊ शकतं.
आता सेम नंबर जर असले तर फक्त सिरियल नंबर वेगळा असतो.
हां हां.
एम
पण सिरियल नंबर चुकीचं झालं तर तुम्हाला पा तर ते तसंच झालं असतं असतं तर ती आली तुम्हाला पाहिजे असं आहे ते. सेम नंबर असतील त्या गाडीला.
आता यातून काय मार्ग आहे?
इथून मार्ग एखाद्या जर तुम्ही ट्रेननी पटकन ठाण्याला गेलात ना
काय करायचं
हां,
तर सगळ्यात सोपा मार्ग आहे. कारण इथून रिक्षाने तिथपर्यंत घेऊन जायला तरी पाचशे सहाशे
नाही ते
ना, आज नका पण आज नका.
रुपयाची सी एन जी.
किती एका साहेबांच्या
हॅलो,
नाही म्हणजे <laughs>
चुकीमुळं मला मानसिक त्रास झाला.
काय म्हणले?
नाही,
शपथ, मी जेवलो नाही त्या दिवशी दुपारी.
पाठवू
फक्त आठ हजार दोनशे बघून बोललो, माणूस सहाशे रुपये कमवत नाही सर लवकर.
हा बरोबर आहे.
मी बोलतो ना मान्य आहे ते खरी गोष्ट आहे. तुम्ही ऐका, तुम्ही ठाण्याला जाऊन टा हे द्या कपडे
मान्य आहे मला. म्हणजे म्हणजे
कोणाकडे झालं ते झालं हा कोणाकडे झालं ते?
ठाण्याला पैसे
हेलपाटे हेलपाटे मारायला लागणार.
नाही, ते पण तिथे एकदाच गेले की एकदाच मार्ग.
एकदाच तिथं गेले का?
ऐका ना, nine double two one zero seven zero one nine four तुमचा नंबर आहे.
माझं आहे बरोबर.
ठीक आहे. अं, हा आमचा नंबर घेऊन जावा.
एकदा फोन करा, मग जावा. तोपर्यंत काय ठाण्याला जाऊ. आता आम्ही तुमच्यासाठी तेवढा तो एक गाडी नंबर शोधला, D Q, D N, D Z सगळं चेक केलं, तर आता हा नंबर नाही.
आ- अन्सारी साहेब, अन्सारी.
रात्री असतात, रात्री या. कधी मारले फाईन?
दोन मिनटं, काय झालं ते ऐकून घ्या. फाईन काल आलेली आहे सकाळी, पण जी फाईन लावलेली आहे ती माझ्या गाडी नाही आहे सर.
हां हा, होऊन जाईल कॅन्सल.
ही बघा, ही माझी गाडी ही आहे.
अच्छा, मग ते कसं होतं का, कधीतरी नंबर चुकले ना, तुमचा फोटो काढून मशीनमध्ये आणि दु- दु- दुसऱ्या गाडीचा नंबरचा फोटो काढून मग अशी जमली होती.
हां. हां सर.
तर ते तुम्हाला सांगतो मी, आपल्या महापरिवहन ॲपला जायचं, गुगल स्टोअरला जायचं, तिथे ते ते तो ईमेल करायचा की अशी अशी गाडी, माझ्या गाडीचा नंबर आहे आणि या दुसऱ्या गाडीचा नंबर चल माझ्या गाडीवर आलेलं आहे, ते ॲटोमॅटिक कॅन्सल होतं.
हां हो ते हां. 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 हां सर.
ईमेल करा तुम्ही.
हे
इकडं असं काय महा ट्रॅफिक.
महा ट्रॅफिक.
हे हे इथं ॲप्लिकेशन देऊ शकत नाही का सर?
काय ॲप्लिकेशन काय द्यायची गरज आहे? तुम्हाला सांगितलं ते आज आजकाल सगळं ऑनलाईन झालं, तर ॲप्लिकेशन द्यायची गरज गरज काय?
होतं असेल तर मग कशाला करायचं मग?
तुमच्या तुम्ही तुमच्या सिस्टीमला घरातल्या घरात तुमच्या मुलाला सांगायचं, तो ईमेल तयार करेल, तिकडे पाठ तिकडे हे पाठवेल कंप्लेंट.
ऑफिसला पाठवून त्यांच्या मोबाईल
हां.
पोलीसच्या मोबाईल.
लगेच जातं ते आणि कॅन्सल होणार
हो.
हं?
आठ दिवसात.
हां, आठ दिवसात डिसिजन.
नाही, ती काय असेल तुम्ही त्याच्या माहिती द्या ना ते.
काय मागचा नंबर सेम आहे दोन्ही गाड्याचा.
चुकीचा पान आला आहे तुम्हाला, तर ते सांगा सर, मला चुकीचा पान आला, तो कॅन्सल करा.
हां.
ते डिटेल पाठवून द्यायची.
किती पा किती पाण्याला आहे? पाच हजार.
हां, आठ हजार, एक मिनटं, आठ हजार दोनशे पन्नास.
एकच फाईल.
ए हा एक.